चित्रपटातली माझी जी वेशभूषा आहे आणि जे माझे अलंकार आहेत, अगदी पारंपरिक अलंकार आहेत, ते माझ्या या मैत्रिणीने धनश्रीने केलेले आहेत सगळे. धनश्री आर्ट ज्वेलर. आणि त्याचे दागिने इतके छान आहेत की अक्षरशः ते खरे वाटत होते, खरे सोन्याचे वाटतात आणि घालायला हलके. ते घातल्यावरच मला असं राजेशाही वाटत लागलं. त्याचं पॉलिश अजूनही आहे बरं का, जवळजवळ वर्ष झालं आमच्या चित्रपटाला, पण अजूनही त्याचं पॉलिश आहे. मोतीसुद्धा तिचे फार छान असतात, अगदी आपण म्हणतो ना मोत्याचे दाणे, तसे अगदी मोती आहेत, खूप छान. मुळात ती इतकी हौशी आहे ना की ती प्रत्येक दागिना आपल्याला इतके छान दाखवते ना की तो आपल्याला घ्यावासाच वाटतो. आधी तिला भेटा, तिच्या गोडगोड हसानी ती स्वागत करेल आपलं छानपैकी आणि आपल्याला दागिने दाखवते. तर नक्की जा तिच्या बोरिवलीला 2 ब्रँचेस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन्स्टावरती जाऊन तुम्ही तिचं हँडल बघू शकता, तिचं प्रोफाईल बघू शकता आणि मग तुम्हाला कळेल मी इतकं तिच्याबद्दल का बोलते. धनश्री आर्ट ज्वेलर असं तिचं इन्स्टा हँडल आहे, नक्की जाऊन बघा आणि नक्की भरपूर दागिने घ्या. आणि आमच्या चित्रपटाचा विषयच तो आहे ना, मग बाई ग.
नाकाबंदी ठाई ठाई गे.